गाडीचा नंबर नाही घेतला
इथे बस, इथे बस.
लागल्यानंतर आपण सापळा रचला, त्याप्रमाणे गाडी आल्यानंतर त्यांना ताब्यात घेतलं. गाडीचा एका
हे समोरून घे रे बाळा सगळं.
पंच कोण आहे? पंच कोण आहे सांगा मला.
हे शूट चालू ठेवा.
हो, शूटिंग चालू आहे दादा.
थांबा थांबा, पंच आहेत ते.
या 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 या, बोलवा त्यांना.
हो काय ए ही घे ही.
थांबा की आता इथनं कसं घे.
बाकीच्यांना हाकल.
पंचांना येऊ द्या की पुढं.
हा परत दे.
राहुल दादा, राहुल दादा, पंच कोण आहे?
पंच पंच पुढे.
पंच कोण आहे?
ठीक आहे, चालू दाखवा त्यांना फक्त.
दाखवा.
हा, दुसरा बॉक्स उघडा, दुसरा बॉक्स.
एक बाटली सरळ धरा, एक बाटली सरळ धरा.
हा, असू दे, असू दे, तेवढं बॉक्स खोला मग आपण.
सर तुम्ही पुढे या.
हे भैया, अजून एक बोलवा की रे तरी. भैया. पणजी महाबळेश्वर.
थोडं जा तिकडे जाऊ द्या, तुमच्या साईडला बाटल्या खोला.
हो
इकडं मला शूटिंग करायला येणार आले.
बर.
किती आहेत प्रत्येक?
थांबा थांबा, दाब धरा की पाहिजे, घेऊ द्या की त्याला झूममध्ये. सरळ धरा, दिसताना लाईटमध्ये.
15 15. हा, 15 15. ठीक आहे, दुसरा बॉक्स खोला.
ठीक आहे.
2 4 5 5 15 15 आहे.
सकाळ का?
उघडा उघडा, थोडा लवकर.
एकच ब्रँड आहे ना सगळं?
हा, एकच आहे.
ठीक आहे, चला ठेवा. किती झाले? 15 चौक 60 झाले का?
हां.
हां, त्यांना बोलवा, त्या कंडक्टरला बोलवा.
बंद करू का?
हा, पण इथं कितीला विकतो?
नाही, ती पोरं घेतात, ते पोरांनी सांगितलं होतं, ते 100 रुपयाला घेतात ते.
अच्छा, ही 100 रुपयाला विकतो तू.
हां.
तिथून 750ला घेऊन 100 रुपयाला विकतो.
नाही, तिथं ना 80 रुपयाला.
कुठून? गोव्यात 80. आणि इथं कितीला विकतो?
110.
110. बरं, ठीक आहे. आणि ह्याच्या आधी कुठं पकडलं होतं का तुला कराडला कुठं?
नाही, मी काय अजून नाही पहिल्यांदाच
हे कसं आणलं कसं तू?
हां.
कशात आणलं कसं काय? गोव्याचं बॉर्डर चेकिंग बघून कसं काय आणलं, काढलं कसं काय?
चेकिंग होतं ना तिथं का तो कसं काय?
कुठं कुठं ठेवला होता हा माल? कुठं ठेवला होता?
गाडीतच होतं ते.
कुठं? बॉर्डरला तर सगळं चेक करतात ना, मग तुझं आणला कसं काय हे बॉक्सेस?
डिगीतच होतं.
कुठं कुठं नाव काय त्याला म्हणायचं?
ठीक आहे, त्या
काय काय म्हणायचं त्याला? टूल बॉक्स का काय?
Tool box.
Tool बॉक्समध्ये घालून आणला. ठीक आहे, चला थांबा. काय नाव तुमचं?
अभिजित शिंदे.
अभिजित शिंदे.
पवार.
हां, हे बघा, आता हे करा, पंचनामा करा, वर्णन घ्या आणि हे करा.
हां हां,
आणि एक छोटीशी क्लिप काढ घे, चल एक छोटीशी क्लिप.
इथं इथं लावू का? इथं लावू का?
नाही, काय नाही.
तो बॉक्स इथं उभं राहा.
हां चला, घे रे, ये पहिलवान, लावा इकडे, चला लावा इकडे, चला चला चला, पटपट पटपट चला.
नाही ते
किती वाजता गाडी येते इथे? आपल्याला काय आता त्यात लपवायचं नाहीच आहे, जे काय आहे ते डोळ्यासमोर आहे सगळ्यांचं.
बस.
हे आलं का कोण येत आहे ते?
काय
नाही, ते घेत नाही, गेलं.
ठीक आहे, चला. आला का तो पत्रकार? कोण आला का? आला का?
पवार.
पत्रकार नाही.
त्याला बरोबर घ्या की एक फोटो तुमच्याबरोबर घेऊ त्याला आत घेऊन.
ते गव्हर्नमेंट सर्वंट
मी सकाळमधनं आलोय,
ते ते नंतर नंतर नंतर.
सकाळ
सकाळमधनं आलोय मी.
बर,
म्हणजे एक फोटो मिळेल ना आम्हाला
घेतलाय यांच्याकडून शूट
घेतलं.
त्याच्याबरोबर फोटो मिळेल ना आम्हाला,
आहे आहे. हे राजा, आपलं शूट त्यांना देऊन टाक, तुम्हाला फोटो देऊन टाक.
पेपरला फोटो मिळेल ना.
देतो फोटो, देतो फोटो, देतो तुम्हाला, काय अडचण नाही. यांचा नंबर घेऊन टाका साहेब.
आघाडी.
बाकी आतमध्ये चालक.
ते ते कंडक्टर बशी.
आज आमचे एसटी स्टँड पोलीस चौकीचे हवालदार दत्ताजी पवार यांना गोपनीय बातमी मिळालेली होती. पणजी महाबळेश्वर बसमधून देशी विदेशी दारूच्या बाटल्या बसचे कंडक्टर अभिजित शिंदे हे विक्रीसाठी महाबळेश्वर येथे घेऊन येणार आहेत. यापूर्वी त्यांनी असे काही प्रकार केल्याची त्यांची गोपनीय बातमी होती, पण ती वर्कआउट होऊ शकली नव्हती. आज त्यांनी त्याबद्दल सापळा लावलेला होता, खात्री केली होती आणि बस आल्यानंतर त्यांनी स्वतः ती वर्कआउट केली. त्या कामी त्यांचे पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण पवार यांनी मोलाची मदत केली आणि वर्कआउट झाल्यानंतर त्यांना खात्री पटल्यानंतर आम्ही दोन शासकीय पंच बोलून सदर मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे, आरोपी ताब्यात घेतलेला आहे. एसटीचे कंडक्टर अभिजित शिंदे हेच या गुन्ह्यातले आरोपी आहेत. यांनी यापूर्वी असे प्रकार केल्याची माहिती आहे, त्याबद्दलही आम्ही तपास करत आहोत. हा मुद्देमाल महाबळेश्वरमध्ये कोणाला विकणार होते, यापूर्वी किती वेळा विकलेली होती, याबद्दलही आणखी तपास करणं बाकी आहे. पुढील कारवाई आम्ही सुरू केलेली आहे. या मुद्देमालाची किंमत गोव्यामध्ये पणजीमध्ये 6,000 रुपये असल्याचे अभिजित शिंदे सांगतात. प्रत्यक्षात महाराष्ट्रामध्ये ते आता 60,000 आहे असं म्हणतायत. त्याबाबतही खातरजमा करून एक्साईज डिपार्टमेंटची मदत घेऊन पुढील कारवाई करत आहोत.
एसटीचेच कर्मचारी असल्याने या प्रकार याच्या अगोदरही अशीच तस्करी केली असावी.
हां, नक्कीच आम्हाला तसा संशय आहे. यापूर्वीचं त्याच्याकडे सखोल चौकशी करून आणखी माहिती घेत आहोत. म्हणजे मग आमची तब्येत खुश. नाही, आहे ते कमी अधिक प्रमाणात आहे.
म्हणजे डायरेक्ट यायला प्रशांतला मुक्कामी ठेवणार आहे.